नमस्कार मित्रांनो, मी कविता तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर संक्रांतीचा सण येत आहे. वर्षातील पहिला सण हा संक्रांत असतो. तर संक्रांत हा सूर्याचा सण मानला जातो. त्याचबरोबर bhogi, संक्रांत आणि किंक्रांत हे तीन दिवस संक्रांत आपण साजरी करत असतो. त्याचबरोबर संक्रांतीमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आपण केल्या पाहिजे, तर त्या महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या, तर ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याचबरोबर संक्रांतीमध्ये सुगड पूजा केली जाते, तर ती सुगड पूजा का आणि कशी करावी, तर तेही तुम्हाला पुढे मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, मकरसंक्रांत हा वर्षातील पहिला सण मानला जातो. मकर संक्रांतीला देशाच्या विविध भागात वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. या दिवशीच ग्रहांचा राजा सूर्य धनुराशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो, म्हणूनच याला मकर संक्रांत असे म्हणतात. मकर संक्रांतीला लोहरी, उत्तरायण, खिचडी, टिहरी, पोंगल इत्यादी नावांनी ओळखले जाते. या दिवशी स्नान, दान, पूजा आणि तीळ खाण्याची परंपरा आहे. मकर संक्रांत हा एक सगळ्यांचा आवडता सण आहे. या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देतात. तिळाचे लाडू तिळगुळ म्हणून दिले जातात. काही जण सोबत साखरेचा हलवाही देतात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचा तिळगुळ सांडू नका, आमच्याशी कधी भांडू नका, असे तिळगुळ देताना लोक म्हणतात. एकमेकांविषयी स्नेह निर्माण करणारा हा सण आहे. या दिवशी स्त्रिया एकमेकींना संक्रांतीचे वाण देतात. त्या वाणात ओला हरभरा, ऊस, बोरे व तिळगुळ यांचा समावेश असतो. या सणाला स्त्रिया काळी वस्त्रे परिधान करतात. या दिवशी पतंग उडवण्याचा उत्सव असतो. लहानांपासून थोरांपर्यंत सर्वजण मनसोक्त पतंग उडवत असतात. आकाशात रंगीबेरंगी पतंगाची गर्दी उसळते. असा हा मकर संक्रांत उल्हासाचा सण आहे.
संक्रांतीला काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत किंवा संक्रांतीला आपण ही कामे केली पाहिजे, तर ती महत्त्वाची कामे कोणती, तर आपण पुढे जाणून घेणार आहोत. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं काम आहे तर ते म्हणजे तीळ स्नान. या दिवशी तिळाच्या पाण्याने आंघोळ करावी. तर आंघोळ करताना मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करताना पाण्यात तीळ टाकावी किंवा जर गंगाजल असेल तर गंगाजल टाकावे. असे केल्याने सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते. तसेच कुंडलीतील ग्रहदोष दूर होतात आणि व्यक्तीला सूर्य आणि शनी या दोन्ही ग्रहांची कृपा प्राप्त होते. तर त्यामुळे आपण संक्रांतीला तिळाच्या पाण्याने आंघोळ अवश्य करावी. तसेच तिळाचे उटणे बनवून किंवा तिळाचं उटणं लावून आंघोळ करावी. तर आंघोळ करताना तिळाचा वापर अवश्य करावा. तर यालाच तिळस्नान म्हणतात आणि हे काम किंवा ही महत्त्वाची गोष्ट आपण संक्रांतीच्या दिवशी म्हणजे तिळे तिळस्नान आपण अवश्य करावे.
त्यानंतरची दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे तर ती म्हणजे सूर्यदेवाला अर्घ्य देणे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याला खूप महत्त्व आहे, कारण संक्रांत हा सूर्यदेवाचा सण किंवा सूर्यदेवाचा दिवस मानला जातो. तर या दिवशी तांब्याचा तांब्या किंवा स्टीलचा तांब्या त्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तीळ, गूळ, तसेच हळद, कुंकू, अक्षता, फुलं हे सर्व साहित्य टाकून ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा उच्चार कर करत सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी दानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी गरिबांना दान करा. संक्रांतीला दान केल्याने शुभफळ प्राप्त होते. खिचडी, तीळ, गूळ अशा बऱ्याच गोष्टी आपण दान करू शकतो आणि दान केल्याने पुण्य मिळते. आणि या दिवशी म्हणजे संक्रांतीला कोणत्या गोष्टी आपण दान केल्या पाहिजे, कोणत्या गोष्टी दान कराव्या आणि का कराव्या, तर याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा व्हिडिओच्या शेवटी देखील तुम्ही बघू शकता. तसेच या दिवशी खिचडी खाण्याचीही परंपरा आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी या सणाला खिचडीचे पर्व म्हणून देखील ओळखले जाते. तर म्हणून या दिवशी गरिबांना दान नक्की करा. त्यानंतर आहे तीळ भक्षण. तर भक्षण म्हणजे खाणे. तर या दिवशी तिळालाही खूप महत्त्व आहे. संक्रांतीमध्ये तीळ खाण्याला महत्त्व आहे. तर संक्रांतीमध्ये तीळ, तिळाचे लाडू, तिळाची वडी, तिळाची चटणी, त्याचप्रमाणे स्वयंपाकात आपण जेही पदार्थ बनवतो तर त्यामध्ये तीळ टाकून आपण ते पदार्थ खाल्ले पाहिजे, तीळ खाल्ली पाहिजे आणि संक्रांतीला एकमेकांना तिळगुळ वाटून तिळगुळ खावा. त्यानंतरचं महत्त्वाचं काम किंवा महत्त्वाची गोष्ट आहे तर ती म्हणजे तिळाचा होम. तर तिळाचा होम आपण संक्रांतीला जरूर करावा. तिळाचा होम करण्यासाठी इथे एक छोटी पंती घ्यावी. तर पंतीमध्ये थोडे तांदूळ टाकावे आणि संक्रांतीला तिळाला फार महत्त्व आहे, तर त्यामुळे यामध्ये तीळ टाकावेत आणि कापूर टाकावे. तर अशा प्रकारे तीळ, तांदूळ आणि कापूर टाकून आपल्याला तिळाचा होम हा तयार करायचा आहे. आणि हा होम आपण संपूर्ण घरभर पसरावा, म्हणजे संपूर्ण घरभर फिरवावा. तर त्यानंतर आपण ज्याप्रमाणे आरती घेतो तर त्याचप्रमाणे आपण आरती घेऊन आपल्या चेहऱ्यावरही आपण ते हात फिरवावे. म्हणजे या तिळाच्या होमने आपल्या घरात सुख, शांती आणि एक पॉझिटिव्हिटी राहते. त्यामुळे संक्रांतीला तिळाचा होम जरूर करावा. आणि तिळाचा होम हा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी म्हणजे दिवा लावणीच्या वेळेस देखील तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने ही सर्व महत्त्वाची कामं किंवा ही महत्त्वाच्या गोष्टी आपण मकर मकर संक्रांतीला करायची आहे. आणि makar sankrant, bhogi, म संक्रांत आणि किंक्रांत हे तीन दिवस आपण साजरे करत असतो. तर त्यामुळे हे तीन दिवस आपण या सर्व गोष्टी आपण केल्या तरीही चालेल आणि ही कामे आपण नक्की करावी.
त्याचबरोबर bhogi या दिवसाला काही धार्मिक महत्त्व देखील आहे. तर ते धार्मिक महत्त्व म्हणजे या दिवशी सुगड पूजण्याची प्रथा आहे. सवासिनी स्त्रिया संक्रांतीला सुगडाची पूजा करतात. काळ्या आणि तांबड्या रंगाच्या मातीच्या सुगडांची पूजा या दिवशी केली जाते.
या घड्यांमध्ये शेतात बहरलेलं नवधान्य ठेवून त्याची पूजा करण्याची प्रथा आहे. लहान सुगड देवघरात मांडून त्याची पूजा केली जाते. धनधान्यांचं प्रतीक म्हणून त्यात हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ हे साहित्य भरलं जातं. तर सुगड पूजा कशी केली जाते ते आपण पुढे बघू. सुगडाची पूजा पाटावर किंवा चौरंग मांडून त्यावर केली जाते. त्यासाठी एक पाट किंवा चौरंग मांडावा. पाटाभोवती छान रांगोळी काढावी. पाटावर तांबड्या रंगाचे, लाल रंगाचे ब्लाऊज पीस जे तुम्हाला वाटेल ते चांगलं एक रंगाचं वस्त्र टाकावं. त्यावर तांदूळ किंवा गहू ठेवावे आणि त्यावर सुग सुगड मांडावे. सुगड मांडण्याआधी त्याला हळद कुंकू ओलं करून त्याच्या उभ्या रेषा लावून सजवा सजवावे. हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगूळ, हळद कुंकू, गव्हाच्या लोंब्या हे सर्व साहित्य सुगडात घालावे आणि त्यानंतर सुगडावर हळद कुंकू, अक्षता, फुले वाहून त्यांचा नमस्कार करावा आणि आरती करावी आणि त्यासमोर तिळाचा आणि हलव्याचा नैवेद्य दाखवावा. जो काही स्वयंपाक केला असेल त्याचा देखील तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. आणि त्यानंतर अशा प्रकारे सुगड पूजा केली जाते. आणि या सुगडांचा वापर मकर संक्रांतीला वौसा देण्यासाठी केला जातो. तर वौसा याचा अर्थ ओटी भरणे असा होतो. आणि ज्या सुवासिनी स्त्रिया असतात त्यांना घरी बोलावून त्यांची ओटी भरली जाते. ओटी भरण्यासाठी ही सुगड वापरली जातात आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील केला जातो. तर अशा प्रकारे bhogi या सणाचं महत्त्व आहे आणि हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. आणि या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी स्वीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा हा टिकून राहावा अशा शुभेच्छा दिल्या जातात.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेला बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.